नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सात जून शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, बिहारमधील पेपरफुटी, ठराविक विद्यार्थ्यांना दिले गेलेले ग्रेस मार्क, एकाच केंद्रावरील अनेक विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल मिळणे, अंतिम उत्तरसूची जाहीर केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीने निकाल जाहीर करणे अशा विविध कारणांमुळे नीट युजीच्या निकालाविषयी विद्यार्थी पालकांमधील रोष वाढत चालला आहे. नीट युजीच्या विश्वासार्हतेविषयी शंका उपस्थित झाल्याने देशभरातून ही परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी होत आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ निवडणूक क्षेत्र वगळता राज्यातील लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आली आहे. निवडणूक आयोगाने ही घोषणा केली आहे. राज्यात शिक्षक आणि पदवीधरांच्या चार जागांसाठी निवडणूक सुरू असून हा भाग वगळता इतर ठिकाणी आचारसंहिता संपुष्टात आल्याचं आयोगाने स्पष्ट केलं आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यातील दरवर्षी जवळपास वीस लाख मुली उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतात. सध्या त्यांना शैक्षणिक शुल्कात काही प्रमाणात सवलत दिली जाते, परंतु आता सरकार मुलींसाठी शिक्षण पूर्णपणे मोफत करण्याचा विचार करत आहे. मंत्रिमंडळ उपसमितीने यापूर्वी सरसकट सर्व मुलींसाठी शंभर टक्के शुल्कमाफी देऊन उच्च शिक्षण मोफत करण्याचा मसुदा मंजूर केला आहे. आता हा मसुदा मंत्रिमंडळापुढे सादर केला जाणार असून त्यावर अंतिम निर्णय घेण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील एकूण त्रेचाळीस शासकीय विभागांमध्ये अजूनही दीड लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. सध्या सतरा हजार सातशे एकाहत्तर पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागविले आहेत, परंतु त्यांच्या भरतीचे वेळापत्रक अजूनही अंतिम झालेले नाही. आरोग्य, शिक्षण, जिल्हा परिषदांसह इतर विभागांमधील प्रलंबित भरती देखील आगामी तीन महिन्यात पूर्ण करण्याचे नियोजन आहे. सुशिक्षित तरुणांची नाराजी टाळण्यासाठी शासकीय मेगा भरतीतून किमान पन्नास हजार पदांची भरती केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मुंबईकरांना मोफत आणि घराजवळ आरोग्य सुविधा उपलब्ध करणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याची संख्या दोनशे एकोणचाळीस झाली असून आतापर्यंत या दवाखान्यामध्ये तब्बल सत्तावन्न लाखाहून अधिक रुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत.
प्रस्तावित दोनशे पन्नास दवाखान्यांपैकी तीनशे एकोणचाळीस दवाखाने सुरू झाले असून उर्वरित अकरा दवाखाने लवकरच सुरू करण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गोपीनाथ मुंडे आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी वसतिगृह सुरू केली आहेत. जालना जिल्ह्यात बारा वसतिगृह सुरू करण्यात आली आहेत. त्यामुळे ऊसतोडणी कामगारांच्या मुलामुलींच्या शिक्षणाचा मार्ग सुकर होणार आहे. महामंडळाच्या जिल्हा कार्यालयाकडे एकतीस हजार दोनशे नऊ ऊसतोड कामगारांची नोंद आहे. मागील शैक्षणिक वर्षापासून या ऊसतोड कामगारांच्या पाल्यांसाठी जिल्ह्यातील अंबड तालुक्यात केवळ दोन वसतिगृह होते. या वसतिगृहात मुलामुलींसाठी प्रत्येकी शंभर इतकी प्रवेश क्षमता होती. आता या नव्या वसतिगृहांमुळे मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय शिक्षण विभागाच्या आदेशानुसार यंदाचे शैक्षणिक वर्ष पंधरा जूनपासून सुरू होणार आहे. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळांची वेळ यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून आता सकाळी नऊ असणार आहे. दरम्यान पंधरा जूनला शाळेचा पहिला दिवस असला तरी सोळा जूनला रविवार तर सतरा तारखेला बकरी ईद असल्याने पुढील दोन दिवस लगेचच शाळांना सुट्टी असणार आहे.